मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज काही सकारात्मक तुम्हाला सांगायला आलोय. सकारात्मक गोष्टी म्हणजे आपण ज्या ज्या मुद्द्यांना उचलतो, ज्या ज्या मुद्द्यांना मांडतो, त्यात होतंय काय हे पण कळणं आवश्यक आहे. अनेकांच्या पोटात गुदगुल्या होत होत्या की मी जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील सरकारला शिव्या घालत होतो, काही लोकांनी, मी आतापर्यंत काहींची नावं न घेता बोलत होतो. एक फेसबुक अकाउंट आहे, निनावी आहे, असंच काहीतरी जय श्रीराम जय हिंदू राष्ट्र या नावाने ते अकाउंट चालतं. त्यांनी माझ्या व्हिडिओचा 2 वेळेला आतापर्यंत संदर्भ दिलाय. ते अर्थात हिंदुत्ववादी आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आपुलकीची, स्नेहाची, आपलेपणाची भावना आहे, हे स्पष्ट करतो. त्यांनी 2 वेळेला माझ्या व्हिडिओचा चुकीचाच अर्थ लावलाय. म्हणजे एकदा फडणवीसांच्या बाबत लावलाय, दुसऱ्यांदाही फडणवीसांच्या बाबत लावलाय. ते म्हणाले की सुशील कुलकर्णींनी देवेंद्र फडणवीसांच्या पेक्षा उद्धव ठाकरे बरे असं म्हटलंय. मी असं नव्हतं म्हटलं. मी म्हटलंय जर अशी स्थिती राहिली तर लोकांना वाझे आणि उद्धव ठाकरे बरे वाटतील, कारण ते वसुली करायचे, सामान्य माणसाला त्रास होत होता नव्हता कळत नव्हता, वाटू शकतं असं होऊ शकतं असा त्याचा अर्थ आहे माझा. असो, मला त्यांच्यावरती नाही बोलायचंय, पण जे घडतंय ते सांगायचंय. आपण का मांडतो आणि परिणाम काय होतात हे सांगितलं पाहिजे. म्हणजे नुसताच विषय मांडत चाललाय. पत्रकार म्हणजे प्रश्न विचारणारा नसतो. मी पत्रकार नाहीये. पत्रकार म्हणजे प्रश्न विचारणारा नसतो. आपलं काम प्रश्न निर्माण करणे एवढंच नाहीये, आपलं काम उत्तरे शोधणे सुद्धा आहे. कुठे वार केला की उत्तर मिळतं हे कळलं पाहिजे. मी आतापर्यंत 3 घटना मांडलेल्या आहेत. 3 घटना. एक, तलाठी भरतीतली निवड झालेली यादी मंत्रालयातून वाचून काही लोकांची नावं काढून तलाठी भरतीत पैसे घेऊ इच्छिणाऱ्या लोकांच्याकडं 18 लाख रुपये मागणी करणाऱ्या माणसांची टोळी सक्रिय झाली आहे आणि या टोळीला बावनकुळेंनी थांबवावं अशी माझं म्हणणं होतं. बरोबर हा मुद्दा तुमच्यासोबत मांडता मांडता चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पण मांडण्यात आला आणि बावनकुळेकडे मांडल्यानंतर त्यांनी याबाबत स्पष्टच सांगितलं की जे कोणी असतील त्यांच्यावर FIR दाखल करा. तात्काळ त्यांच्या यंत्रणेनेही याबाबत काळजी घ्यायला सुरुवात केली आणि कोणीही कोणालाही पैसे देऊ नयेत, ती फसवणूक ठरेल, सिलेक्शन झालंय त्यांना ऑर्डर मिळणारच आहे हे सांगितलं. त्यामुळं या लोकांची फसगत टळली.
नंबर 2, म्हणजे काय टळतं ते सांगतोय. नंबर 2, आपण एका कृषी विभागाच्या अधिकाऱ्याने मोठ्या प्रमाणात मुलांच्याकडून पैसे घेतलेत नोकरीसाठी आणि Nagpur ला बसमध्ये नेऊन कशी परीक्षा घेतली गेली, काय केलं गेलं याविषयीची माहिती दिली होती. अर्थात हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला 2 लोकांनी संपर्क केला. एक, दोन्ही लोक परस्परांविषयी वाद ठेवणारेच, पण तरीही एका विचारधारेचे. त्यातल्या एक व्यक्ती म्हणजे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मला या प्रकरणातलं सत्य विचारून घेतलं, त्या लोकांना संपर्क करायला सांगितला. आणि दुसऱ्या व्यक्ती म्हणजे शोभाताई फडणवीस, माजी मंत्री, त्यांनीही या प्रकरणातली वस्तुस्थिती जाणून घेतली आणि संपर्क करायला लावला. परिणाम, त्याच्यावर कारवाई होईलच होईल, ती होतेच आहे. कारण सरकारी कारवाई काय होते, आपल्याकडे काय फार घाई आहे लोकांना. काय झालं सांगा, हकाललं का सांगा, त्याला गोळ्या घातल्या का सांगा, विधानभवनावर नेऊन गोळ्या घातल्या का सांगा, जाहीर फाशी दिली का सांगा, असं जे चाललंय ना तसं नसतं ते. त्याची एक प्रक्रिया असते, ती प्रक्रिया पार पडते. या दोघांनीही याबाबत लक्ष घातलंय आणि ज्याची फाटली आहे ना त्यांनी पोरांना बोलवून पैसे परत द्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे त्याच्यावरती कारवाई हा आपला एकमेव हेतू नव्हता, तर पैसे परत द्यायला सुरुवात केली आहे. ही एक सकारात्मक बाब घडलेली आहे. म्हणजे जे लुटले गेलेत त्यांची रक्कम परत मिळू लागली आहे, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आता तिसरा मुद्दा आपण उचलला होता, तो मुद्दा होता छत्रपती संभाजीनगरमधल्या ऊर्जा विभागातील भ्रष्टाचाराचा. म्हणजे उद्योजकांना कनेक्शन पाहिजे असेल तर अमुक एक रक्कम द्या असं म्हणणाऱ्या काही अधिकाऱ्यांच्या बाबत आपण स्पष्ट भूमिका मांडलेली होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, व्हिडिओ कमी लोकांनी बघितला पण परिणाम मात्र योग्य तो झाला. त्या विभागाच्या डायरेक्टर आपल्या सांगलीच्या ज्या नीता केळकरताई आहेत त्यांनी आणि विश्वास पाठक जे डायरेक्टर आहेत त्यांनी, या दोघांनी मिळून तात्काळ हे प्रकरण त्यांच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवलं. अधिकाऱ्यांना कळवल्यानंतर त्यांनी तात्काळ या विभागाविषयाची चौकशी करायला सुरुवात केली. ज्या ज्या उद्योजकांना पैसे मागितले गेले होते त्या त्या उद्योजकांची भेट घेऊन त्यांच्याकडून लेखी घेण्यात आलं की कोणत्या अधिकाऱ्याने तुम्हाला कशा स्वरूपामध्ये पैसे मागितलेले होते. तो अधिकारी अमुक एकाचा भाचा आहे म्हणून सांगत होता. तिथल्या आमदारांनी म्हणजे अनुराधाताई यांनी, चव्हाण यांनी हा भाचा नसल्याचं कबू सांगितलं, जाहीरपणे सांगितलं. त्याला बोलवून घेऊन अशा स्वरूपाचे खोटे नाते सांगू नये याची तंबीच दिली आणि या तंबीनंतर त्याला आता त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे. याच्यामुळं अनेकाचे कनेक्शन्स आता अगदी सहजपणे मिळून जातील, इतक्या सहजतेने मिळतील की निहित कालावधीत ते वीज कनेक्शन त्या त्या उद्योजकांना मिळतील. म्हणून मी या सरकारचं कौतुक करतो.
परिणाम काय साधायचा आहे? लुटलेली रक्कम परत अधिक कारवाई, लूट होणार नाही याची दक्षता अधिक कारवाई, आणि उद्योजकाला कनेक्शन मिळून आता पुन्हा कोणाची लूट होणार नाही याची काळजी घेणं अधिक कारवाई, या सगळ्या प्रक्रिया पार पाडतायत. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस हे नुसतेच बरे नाही तर सगळ्यांपेक्षा बरे असे मला वाटतात, कारण त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या विषयावर ते योग्य पद्धतीनं कारवाई करतच असतात. त्यामुळं माझं कौतुक करणं थांबणार नाही आहे. कुणी याला व्यक्तिगत भक्ती म्हणा, व्यक्तिगत निष्ठा म्हणा, काय म्हणायचंय ते म्हणा, पण काम करणाऱ्यांचं कौतुक करणं हे आपलं काम आहे, ते आपण करत राहूया. नमस्कार.